शेवगाव पोलिसांची धडाकेबाज कारवाई. देशी दारूची अवैध वाहतूक करणाऱ्या आरोपीकडून तब्बल चार लाख सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी साधारण साडेबारा वाजता शेवगाव पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना गोपनीय माहिती मिळाली की शहरातून एक व्यक्ती चारचाकी गाडीतून देशी दारूचे बॉक्स घेऊन जात आहे. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तात्काळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे सापळा रचला आणि संशयित गाडीत मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर क्रमांक एम एच बारा जे यू सत्तेचाळीस एकोणसाठ येथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी पाठलाग करून क्रांती चौक, शेवगाव येथे वाहनाला थांबवले. वाहन चालकाने स्वतःचे नाव अजय श्रीधर पातफळ, राहणार चापडगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले. दारू विक्री परवाना विचारल्यावर आरोपीकडे कोणताही परवाना नसल्याचे स्पष्ट झाले. तपासात पोलिसांनी सोळा सीलबंद बॉक्स भिंगरी संत्रा कंपनी, किंमत सुमारे पासष्ट हजार रुपये तसेच तीन पॉईंट पाच लाख रुपयांची स्विफ्ट डिझायर कार असा एकूण चार लाख सहा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट, कलम त्र्याऐंशी अंतर्गत नोंद करण्यात आली आहे. संपूर्ण कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक सोमनाथ खारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलंबुर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईत पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, पोसई Bajirao Sanap, police head constable Abasaheb Gore, police constable Shyam Gunjal, police constable Bhagwan Sanap, police constable Rahul Athare आणि पोलीस कॉन्स्टेबल आदिनाथ शिरसाट यांचा सक्रिय सहभाग होता. या गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Abasaheb Gore करत आहेत. दारूबंदी कायद्याची अंमलबजावणी अधिक प्रभावी करण्यासाठी शेवगाव पोलिसांकडून सुरू असलेली ही धडक कारवाई पुढेही सुरूच राहणार आहे. आवाज जनतेचा न्यूज प्रतिनिधी विजय मगर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.